हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर आज आहे संडे आणि आज संडे असल्यामुळे सगळ्यांना चमचमीत खायला खूप आवडतं. आणि तसे आमच्या घरी काल डीमार्टवरून काही सामान आलं होतं आणि त्यासोबत हक्का नूडल्ससुद्धा अंश घेऊन आला होता. तर चला म्हटलं मुलांनाही सुट्टी असते आणि बाकीचा रोज रोज नाश्ता करून करायला सुद्धा कंटाळा येतो, तर म्हटलं चला हक्का नूडल्स बनवूया. सो सो मी आज हक्का नूडल्स बनवणार आहे आणि त्याची रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यासोबत आज रविवार असल्यामुळे आमचे आहोसुद्धा आज घरीच होते आणि त्यांना असं वाटलं की ही रोज रोज जेवण बनवून कंटाळा येत असेल, तर त्यामुळे चला तुला एका दिवसाचा आराम देऊया. म्हणजेच त्यांना ब-, बिर्याणी बनवायची होती. तर म्हटलं तुला एक दिवसाचा आराम देऊया आणि मी तुला बिर्याणी माझ्या हातची खाऊ घालतो. सो, सो ते सुद्धा बिर्याणी बनवणार आहेत आणि ते कशी बिर्याणी बनवतात हे तुम्ही नक्की बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी इथे हक्का नूडल्स बनवण्यासाठी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि मी हे हक्का नूडल्स त्यामध्ये टाकणार आहे. त्या सुद्धा त्यामध्ये अंडे सुद्धा टाकणार आहे आणि भा-, मिक्स भाज्या सुद्धा टाकणार आहे. तर मी इथे सर्वप्रथम सगळ्या भाज्या व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत. शिमला मिर्च, गाजर आणि कांदा आणि अद्रक, लसूण हे सुद्धा बारीक चॉपिंग करून ठेवलेलं होतं. आणि ते आता एक कढई तापवायला ठेवलेली आहे आणि तेल टाकून त्याला छान गरम झाल्यावरती त्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकलेली आहे आणि ते मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये घरात कढीपत्ता होता म्हणून सो तो पण टाकूया, तर सो ते, ते पण मी टाकलेलं आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकू, नका टाकू. त्यानंतर गाजर थोडे कडक असतात त्यामुळे ते नरम होण्यासाठी मी तिथे गाजर टाकलेले आहे सर्वप्रथम आणि ते छान मी शिजवून घेणार आहे. आणि ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी शिमला मिर्च आणि कांदा दोन्हीही टाकून मस्त फ्राय करून घेणार आहे. जास्त फ्राय नाही करायची, थोडीशी कच्चीच ठेवायची आहे, ज्यामुळे क्रंचीनेस तिचा राहील. त्यानंतर सर्व शिमला मिर्च वगैरे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला नूडल्स टाकायचे आहेत. त्या अगोदर सर्व सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मी इथे त्यामध्ये अंडे सुद्धा टाकायचे होते म्हणून त्याचं मी ऑमलेट करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये नंतर सर्व नूडल्स टाकले आहे आणि ते सर्व एकदम फिरून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचं आहे. त्यानंतर नूडल्स मसाला टाकणार आहे. एक पाऊच टाकलं तरी बस होतं. त्यानंतर जी अंडी फ्राय केलेली होती ती सुद्धा टाकलेली आहेत आणि छान व्यवस्थित फ्राय झालेलं आहे आणि एक सगळं मिक्स करायचं आहे. आणि बघा तुम्ही मस्त नूडल्स झालेले आहेत आणि अंश वगैरे सर्व पोरं खातायत, छान त्यांनाही खूप आवडलं. आणि मग नाश्ता वगैरे केल्यानंतर दुपारी सर्व कामं आवरली आणि मग नंतर हे म्हणाले मी की मी बिर्याणी बनवायला घेतो. सो त्यांनी तिकडे टोपात चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि ते फोडणीची तयारी करत आहेत. तर ते त्यांनी त्यांच्याप्रमाणे सगळं बनवत आहेत.
तर तिथे त्यांनी काय तर धने, इलायची, कढीपत्ता हे सर्व टाकलेले होते मसाले कढईमध्ये आणि ते वाटून घेणार की माहिती नाही नाही त्यानंतर मग कांदा टाकलेला आहे तळलेला आणि मग त्यानंतर कांदाची प्युरी केलेली, टोमॅटोची प्युरी केलेली त्यांनी त्यामध्ये ते टाकलेलं आहे. आता ते व्यवस्थित फ्राय करत आहेत. त्यानंतर मी त्यांना तांदूळसुद्धा धुवून दिलेले होते, ते भिजत घातलेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी मॅरिनेट केलेलं चिकन त्यामध्ये टाकलेलं आहे.
मस्त पोटभर बिर्याणी खाल्ल्यानंतर मग थोडासा आराम केला. मग संध्याकाळी फ्रीज आवरायला घेतलं, जे अतिशय घाण झालेलं होतं, सर्व तिथे सांडलेलं होतं आणि केक सर्व बनवते तर सगळीकडे केकचं सर्व लागलेलं होतं. सो म्हटलं तो क्लीन करायला घेऊयात. तर मी ते एक लिक्विड बनवलं होतं, एक थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये बेकिंग सोडा टाकणार आहे, थोडंसं डिशवॉश लिक्विड टाकणार आहे, लिंबू टाकणार आहे आणि सर्व त्याने फ्रीज साफ करून घेणार आहे. तर माझं फ्रीज एकदम क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर मी तुम्हाला दाखवते मी आता ते कसं सेट केलेलं आहे. वरती माझी केकची क्रीम आहे जी सतत तिला फ्रीझरमध्येच ठेवावं लागतं, तर ती ती आहे तिथे. नंतर त्यानंतर दादाने दूध आणलेलं आहे तबेल्यातून, ते आहे. इथे दुधाची साय आहे आणि हे इथे शेवग्याच्या शेंगा साल काढून ठेवलेली आहे त्यामध्ये, म्हणजे त्याने सुकत नाहीत. ह्या डब्यामध्ये अद्रक आहे, यामध्ये मेथी साफ करून ठेवलेली आहे, मेथी आहे साफ करून ठेवलेली. त्यानंतर इथे मसालाचं वाटण आहे, इथे हिरव्या मिरच्या क्लीन करून ठेवलेल्या आहे, साफ करून वगैरे ठेवलेल्या आहे सुकून. त्यानंतर कोथिंबीर आहे याच्यामध्ये, यामध्ये भेंडी आहे शायद, हा भेंडी ठेवलेली आहे. यामध्ये कढीपत्ता वगैरे साफ करून ठेवतो आम्ही, तो तुम्ही मगाशी बघितलाच असेल. यामध्ये पालक आहे आणि त्यानंतर सुकं खोबरं, टोमॅटो आणि त्यामध्ये ह्या डब्यामध्ये घरी बनवलेलं शुद्ध तूप आहे. सुकं खोबरं आहे म्हणजे फ्रीजमध्ये खराब होत नाही. टोमॅटो आहेत आणि जो उरलेला काय भाजीपाला असेल तो यामध्ये असतो. तर मी इथे फ्रीज ऑर्गनायझर नाहीत माझ्याकडे, तर सो मी ते घेणार आहे. घेतल्यानंतर तुमच्यासोबत रिव्ह्यू नक्की शेअर करेन आणि दाखवेल सुद्धा. सो असा होता माझा संडेचा दिवस. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Take care, bye bye.